Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने शेंगुळ्याची रेसिपी पाहणार आहोत. अगदी सोपी आहे आणि वेगळ्या पद्धतीची आहे, त्यामुळे नक्कीच करून पहा. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. बघा, त्यासाठी इथे मी सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. पण जर तुमच्याकडे लाल मिरच्या नसतीलच तर हिरव्या मिरचीचा वापर केला तरी चालेल, पण शक्यतो शेंगोळीसाठी ना लाल मिरचीचाच वापर करा. आता बघा, भरपूर असा लसूण यामध्ये घालून घेतला आहे. लसूण इथे मी सोलून घातलेला आहे. आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरची इथे तुम्ही देठं असली ना त्याचासुद्धा वापर करू शकता किंवा मग पानं पानं घातली ना तरीसुद्धा चालणार आहे, कारण की आपल्याला हे वाटायचंच आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं इथं आपल्याला अर्धाच चमचा घालायचा आहे, जास्तसुद्धा जिरं घालू नका, नाहीतर मग आपल्या वाटणामध्ये ते अगदी व्यवस्थित बारीक होणार नाही. अगदी थोडीशी धना पावडर घातलेली आहे. आता हे आपल्याला पाणी टाकून छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता, पाणी टाकून आपल्याला अगदी फाईन पेस्ट करायची आहे. अजिबातच जाड जाड ही पेस्ट ठेवायची नाही आहे. बघा, छान असं बारीक मी वाटून घेतलेलं आहे. जर तुम्ही जाड ठेवलं ना तर मग तुमची शेंगोळी वगैरे आहे ना ती तुटू शकते, त्यामुळे शक्यतो बारीक पेस्ट करा. आणि मिरचीचं प्रमाण तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी किंवा मग जास्त करू शकता. आता वाटण थोडा वेळ साईडला ठेवून दिलेलं आहे. इथे मी शेंगोळ्याचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता इथे मी शेंगोळीचं पीठ म्हणजे हुलग्याचं पीठ घेतलेलं आहे. खूप जण ज्वारीच्या पिठाचे सुद्धा शेंगोळे करतात किंवा मग चवळी आणि हुलगे या मिक्स करून त्याचेसुद्धा शेंगोळे करतात. आता बघा, मीठ टाकल्यानंतर यामध्ये आपण जे वाटून घेतलेलं होतं ना हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर वगैरे, ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता इथे मी संपूर्ण घातलेलं नाही, फक्त एक चमचा इतपत हे मी घालून घेतलेलं आहे. आता इथे एक वाटी शेंगोळ्याचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये दोन व्यक्तींच्यानुसार मी इथे शेंगोळ्या करते, तितकं इथे पुरेसं आहे. आता बघा, हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी एकदमसुद्धा घालू नका, कारण की शेंगोळ्याचं पीठ मळताना ना पाणी खूप कमी लागतं. जर तुम्ही एकदम पाणी घातलं ना तर पीठ तुमचं ओलसर होईल, खूप जास्त पातळ होईल. त्यामुळे बघा, अगदी थोडं थोडं करून पाणी यामध्ये घालायचं आहे. आणि हे पीठ ना शक्यतो खूप जास्त चिकट असतं, त्यामुळे बघा अगदी व्यवस्थित असं तुम्हाला हे मळून घ्यायचं आहे. जर तुम्ही वाटण यामध्ये जाड जाड टाकलं ना तर मग तुमच्या शिंगोळ्या तुटू शकतात, त्यामुळे आपण जे हिरवी मिरचीचं वाटण केलेलं आहे ना ते अगदी बारीक आपल्याला वाटायचं आहे.
यामध्ये तुम्ही हळदसुद्धा घालू शकता. जर हळद घातली ना तर पिवळसर असं पीठ दिसेल तुमचं, पण इथे मी हळदीचा वगैरे वापर केलेला नाही आहे, त्यामुळे बघा आपल्या जो पिठाचा रंग आहे ना तो थोडासा असा काळपट दिसत आहे. पाहू शकता पीठ आपलं अगदी घट्टसर असं मळून घेतलेलं आहे. शेंगुळ्याचं पीठ मळताना ना तुम्हाला अजिबातच पातळ वगैरे पीठ मळायचं नाही आहे, अगदी व्यवस्थित घट्ट असं पीठ मळायचं आहे. ज्या पद्धतीने आपण चपात्याचं पीठ मळतो ना त्यापेक्षा अगदी थोडंसं घट्टसर पीठ इथे मळून घ्यायचं आहे. पीठ मळल्यानंतर त्याला थोडंसं तेल लावून पुन्हा मी मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ थोडा वेळ साईडला ठेवून देऊया. आणि जे आपण वाटण अर्ध पिठामध्ये घातलं होतं ना, पुन्हा त्याच वाटणामध्ये बघा आपण थोडंसं खोबरं घातलेलं आहे, जे उरलेलं वाटण होतं त्यामध्ये. आणि ते खोबरं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे आपल्याला छान फाईन पेस्ट करून वाटून घ्यायचं आहे. आता जो आपण रस्सा करणार आहे ना त्यासाठी हे वाटण काढून घेतलेलं आहे. पहा, वाटण वाटताना ना अगदी बारीक असं वाटून घ्या. जर तुमच्याकडे ओलं खोबरं असेल ना तर तुम्ही ओल्या खोबऱ्याचा सुद्धा वापर करू शकता, कारण की ओल्या खोबऱ्यामुळे सुद्धा या भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. तोपर्यंत एका साईडला गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. कढई तापली की त्यामध्ये 2 पळ्या इतपत तेल घालून घ्यायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी आणि भरपूर असा लसूण चिरून घातला आहे. पहा, आपण सुरुवातीला सुद्धा वाटणामध्ये लसूण घातलेलाच आहे, पण आपल्याला इथे फोडणीला सुद्धा लसूण घालायचं आहे. भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा इथे मी घालून घेतली आहे फोडणीला. आता ही फोडणी आपल्याला तेलावरती छान अशी परतून द्यायची आहे. आता यामध्ये ना काही सुके मसाले ॲड करायचे आहेत. मसाल्यामध्ये इथे मी अर्धा चमचा हळद घातली आहे. हळद घालतानाचा व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे. अर्धा चमचा बेडगी मिरची घातलेली आहे. इथे जर लाल तिखटचा तुम्ही वापर केला ना तर तुमचे जे कालवण आहे ना ते खूप जास्त तिखट होईल, त्यामुळे रंग येण्यासाठी थोडीशी बेडगी मिरची घातलेली आहे, कारण की मिरच्यासुद्धा आपण या वाटणामध्ये वाटून घातलेल्या आहेत. आता मसाले छान तेलावरती परतून झाल्यावरती आपण यामध्ये जे वाटून घेतलेलं वाटण होतं ना ते घातलेलं आहे. आणि हे वाटण तेलावरती आपल्याला छान 1 ते 2 मिनटं तरी परतून घ्यायचं आहे. पाहू शकता वाटण इथे परतल्यानंतर वाटणाचा रंगसुद्धा छान बदललेला आहे, छान तेल सुटलं आहे वाटणाला. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 ग्लास इतपत पाणी घालायचं आहे. मिक्सरच्याच भांड्यामध्ये वाटण वाटून घेतलं होतं त्यामुळे मी त्याचमध्ये पाणी घातलेलं आहे. आणि बघा 1 ते 1.5 ग्लास इतपत यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता सुरुवातीला तुम्हाला हा रस्सा खूप जास्त पातळ वाटत असेल, पण नंतरनं शेंगुळ्या शिजल्यानंतर हा रस्सा खूप जास्त दाट होणार आहे, घट्ट होणार आहे. आता गॅस फास्ट करून याला छान उकळी आणून देऊया. तोपर्यंत बघा आपलं जे शेंगुळ्याचं पीठ आहे ना 5 मिनटं ते सुद्धा मी भिजत ठेवलं आहे. आणि इथे थोडंसं पिठाचा गोळा मी पाण्यामध्ये ठेवून दिलेला आहे. तो नक्की कशासाठी ना हे सुद्धा पुढे सांगते. अगदी पारंपरिक पद्धतीने आपण शेंगोळी करतोय. तुम्ही नेहमी नक्कीच शेंगोळ्या करत असाल, पण एकदा या पद्धतीने करून पहा, अगदी छान टेस्ट येते. जे शेंगोळी खात नाही ना ते सुद्धा अगदी आवडीने खातील.
पाहू शकता आता अगदी छोटासा गोळा घेतलेला आहे मी पिठाचा. आता पोळपाटावरती किंवा मग एखाद्या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही अशा पद्धतीने बघा त्याची अगदी पातळ अशी शेंगोळी तयार करून घेऊ शकता. काही काही लोकं हातावरती सुद्धा शेंगोळे करतात. जर तुम्हाला हातावरती करता येत असतील ना तर त्यासुद्धा तुम्ही करू शकता, किंवा मग जर हातावरती करायला जमत नसतील तर अगदी या सोप्या पद्धतीने शेंगोळ्या तुम्ही करू शकता. बघा अगदी हलक्या हाताने तुम्हाला हे छान असं याला रोल करून घ्यायचं आहे आणि अगदी पातळ पातळ अशा ह्या शेंगोळ्या करून घ्यायच्या आहेत. बघा या पद्धतीने ही शेंगोळी आपली तयार करून घ्यायची आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता बघा अगदी पातळ अशी ही शेंगोळी मी तयार करून घेते. जर तुम्ही शेंगोळी जाड वगैरे केली ना तर मग ती शिजणारसुद्धा नाही लवकर आणि खायलासुद्धा इतकी चांगली लागत नाही. त्यामुळे शेंगोळी करताना नेहमी पातळ अशी शेंगोळी करून घ्या. जितकी तुम्हाला पातळ करता येईल ना तितकी ही शेंगोळी तुम्हाला पातळ करून घ्यायची आहे. या शेंगोळीमुळे ना खूप जास्त दुखणे जे असतात ना ते सुद्धा गायब होतात, कारण की जुनी लोकं पहिली ही शेंगोळी खूप जास्त प्रमाणात खायची, कारण की ही शेंगोळी ना खूप जास्त पौष्टिक असते. त्यामुळे प्रत्येकाने महिन्यातून किंवा मग 2 ते 3 महिन्यातून एकदा तरी ही शेंगोळी केलीच पाहिजे. बघा अगदी या पद्धतीने ही शेंगोळी करून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आता मी सगळ्या शेंगोळ्या करून घेणार आहे. इथे पाहू शकता आपल्या सगळ्या शेंगोळ्यांना तयार करून झालेल्या आहेत. तुम्ही याला छोट्या छोट्या साईजमध्ये सुद्धा करू शकता किंवा मग मी दाखवलेत ना त्या पद्धतीने सुद्धा करू शकता. फक्त करताना ना अगदी पातळ अशा करा, जाड शेंगोळ्या इथे करू नका, नाहीतर मग शिजायला खूप जास्त वेळ लागेल आणि खायलासुद्धा इतक्या चांगल्या लागणार नाही. आता बघा आपल्या शेंगोळ्या तयार झालेल्या आहेत. तोपर्यंत आपण जे पीठ यामध्ये ठेवलेलं होतं ना पाण्यामध्ये ते सुद्धा बघा मी हाताने थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे आणि छान ते सुद्धा पीठ छान मिक्स झालेलं आहे. तोपर्यंत आपल्या कालवणाला सुद्धा छान उकळी आलेली आहे. पाहू शकता कालवणाला उकळी आल्यानंतरच यामध्ये आपल्याला मीठ वगैरे घालायचं आहे. सुरुवातीला आपण पिठामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ बघा इथे बेतात घालायचं आहे. जर तुम्ही खूप जास्त मीठ घातलं ना तर मग शिंगोळी खारट वगैरे होऊ शकते. आता जे आपण पीठ कालून ठेवलं होतं ना पाण्यामध्ये ते आपल्याला यामध्ये ओतून घ्यायचं आहे. यामुळे तुमचा जो रस्सा आहे ना तो छान दाटसर होईल आणि खायलासुद्धा याचं सूप म्हटलं तरी तुम्ही सूपप्रमाणे सुद्धा खाऊ शकता. आता पाहू शकता एक एक शेंगोळी यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. शेंगोळी टाकताना गॅस आपल्याला इथे स्लो ठेवायचा आहे. आपल्याला यानंतर कुठेही गॅस फास्ट करायचा नाही. जर तुम्ही फास्ट गॅस केला ना तर शेंगोळीचं कालवण उतू वगैरे जाऊ शकतं, त्यामुळे स्लो गॅसवरतीच ही शेंगोळी आपल्याला छान अशी शिजून घ्यायची आहे.
बघा, सगळी शेंगोळी यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. आमच्या इकडे तरी याला शेंगोळी म्हणतात, पण जर तुमच्या इकडे जर याला दुसरं काही नाव असेल ना ते सुद्धा मला नक्कीच कमेंट करून सांगा. आता झाकण ठेवून एक 8 ते 9 मिनटं बारीक गॅसवरती हे कालवण मी शिजून दिलेलं आहे. पाहू शकता आपल्या कालवणाचा जो रंग आहे ना तो सुद्धा छान चेंज झालेला आहे आणि अगदी दाटसर असा हा आपला रस्सा तयार झालेला आहे. नक्कीच या पद्धतीची पौष्टिक अशी ही शेंगोळी तयार करून पहा. जर तुमच्याकडे शेंगोळीचं पीठ नसेल ना तर तुम्ही ज्वारीच्या पिठाची सुद्धा करू शकता, त्याचीसुद्धा छान अशी ही शेंगोळी तयार होते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.